हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सर्व? तुमच्या सर्वांचे स्वागत आहे तुमच्या आपल्या आवडत्या channel Laxmi's Life and Swami सेवामध्ये. स्वामी समर्थ महाराजांचे विविध असे अनुभव मी तुमच्यासाठी घेऊन येत असते आणि त्या अनुभवला तुम्ही योग्य असे प्रतिसादसुद्धा देत असतात. बऱ्याचशा अनुभवाला तुम्ही कमेंट देत असतात आणि त्याकरता खरंच मनापासून तुमचा खूप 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 धन्यवाद. आणि जे व्हिडिओ लाईक करताना त्यांना पण खरंच मनापासून खूप खूप धन्यवाद. स्वामी समर्थ महाराजांची तुम्ही सेवा करत असाल आणि एखादा अनुभव ऐकल्यावरती अजून तुमचा उत्साह वाढत असेल आणि तुमची पुन्हा नव्याने इच्छा जागृत होत असेल स्वामी महाराजांची सेवा करायला, तर खरंच ज्या व्यक्तीचा अनुभव आहे त्याला खरंच मी मनापासून धन्यवाद करते की तुमची इच्छा स्वामी महाराजांच्या चरणी ते परत नव्याने जुडवतात त्यांचे अनुभव सांगून. तर आजचा अनुभव असाच खूप सुंदर आहे आणि आजचा अनुभवसुद्धा आपली श्रद्धा आहे स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अटूट ठेवेल असाच आहे. तर ऐकूया आजचा अनुभव त्या ताईंचा. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराजांनी माझ्या जीवनामध्ये मला इतकी साथ दिली की आज जर मी ह्या जागेवरती आहे तर ती स्वामी समर्थ महाराजांच्या कारण आहे आणि सुखामध्ये माझा जो संसार झालेला आहे तो पण माझा स्वामींच्या कारण आहे. पण स्वामी समर्थ महाराज माझ्या आयुष्यामध्ये कसे आले त्याविषयी मी तुम्हाला सांगत आहे. माझ्या वयाच्या बावीसव्या वर्षापासून माझ्या जीवनामध्ये खूप संकट हे चालू झाले. वय वर्ष बावीस असताना मी कॉलेजमध्ये शिकत होती आणि कॉलेजमध्ये माझ्यासोबत एक मुलगा होता, तो मला खूप आवडायचा आणि मी घरातले जे लोक होते त्यांच्या विरोधात जाऊन त्याच्यासोबत लग्न केले. कारण असं की तो वेगळ्या जातीचा होता आणि घरचे व्यक्ती हे तयार झाले नसते म्हणून आम्ही पळून लग्न केलं. आणि कॉलेजच्या काळामध्ये आपल्या हातून झालेल्या चुका ह्या आपल्याला किती महाग पडत असतात, ह्या माझ्यासोबत घडलेला माझा स्वतःचा प्रवास आहे. त्यांनीही इंजिनिअरिंग केली होती, माझीही झाली होती. प्रेमविवाह केला, प्रेमाच्या जाळामध्ये फसून प्रेमविवाह केला आणि लग्न आम्ही केलं. घरच्यांचा विरोध होता, घरातले कोणीच माझ्यासोबत बोलत नव्हते. लग्न करून तर त्याच्यासोबत गेली, पण त्यालाही नोकरी नाही, मलाही नोकरी नाही आणि पैसा खूप महत्त्वाचा असतो, फक्त प्रेमानेच काही होत नाही. घरामध्ये खूप भांडण चालू झाले. जो व्यक्ती इतका प्रेम करायचा तो माझ्यासोबत दुश्मनसारखा भांडायला लागला. एक क्षणसुद्धा तो मला समोर पाहत नव्हता. त्याचीही नोकरी नाही, माझी नोकरी नाही, पैसे नाही, खूप कचकच हे घरामध्ये होत होती. खूप त्रास मला होत होता. घरामध्ये सासू सासरे हे देखील मला त्रास देत होते आणि पैसासुद्धा जवळ नव्हता. त्याच काळात मी एका जागेवरती इंटरव्ह्यू दिला आणि मला जॉब लागली. तो तर जॉब करत नव्हता, त्यांनी तर दारू पिणी पण चालू करून दिली होती. रोज ड्रिंक करून यायचा आणि माझ्यासोबत भांडण करायचा. आज मी माझ्या आईबाबाच्या विरुद्धामध्ये जाऊन त्याच्यासोबत लग्न केलं आणि तो त्या वस्तूचा विचार न करता मला त्रास देत होता. मी खूप रडायची आणि मी नोकरी चालू केली तर नोकरीचा जो पगार माझा येत होता त्या पगारमध्ये घरातला खर्च पूर्ण होत होता. मला दोनशे रुपयेसुद्धा घ्यायची परवानगी नव्हती. ते पैसेसुद्धा तो घेऊन घेत होता माझ्याजवळून. म्हणजे माझी जिंदगी अक्षरशः नरकापेक्षाही बदतर झालेली होती. मला खूप पश्चाताप होत होता त्या व्यक्तीसोबत लग्न करून आणि मला त्यांनी इतका जास्त त्रास दिला ना की मी ते सहन करूच शकत नव्हती. पण तरी ह्या जो निर्णय होता ह्या माझा होता. मी तरी कोणाला सांगणार, कारण आई वडील माझ्यासोबत बोलत नव्हते. आणि त्याच दरम्यान कोरोना आला आणि कोरोनाच्या कारण माझी नोकरीसुद्धा बंद झाली. परत तशीच परिस्थिती, घरामध्ये राहायचं, घरात खायचे ठिकाणे नाही. पैशाच्या कारण घरामध्ये काहीच वस्तू आमच्या राहायच्या नाही, सर्व खतम झालेलं होतं. कारण त्याची नोकरी नाही, माझी नोकरी नाही. मग त्यांच्या घरच्यांनी निर्णय घेतला की आपण गावाला जाऊया. गावाला जायचं होतं तर त्यांचं म्हणणं असं होतं की आम्ही आमच्या गावाला जातो, तू इथेच राहा. तो मला म्हणत होता तू माझ्यासोबत येऊच नको. मी खूप रडत होती, मला खूप टेन्शन येत होतं, कारण मी तरी कोणाकडे राहणार, आईबाप माझ्यासोबत बोलत नाही आणि ह्या ह्याच्यासोबत लग्न केलं, ह्या मला म्हणतो की तू इथेच राहा. तर मी तेव्हा माझ्या म्हणजे वडिलांना फोन करण्याचा विचार केला. हिंमत माझी होत नव्हती, पण तरीही मनामधून हिंमत केली. मला खरंच खूप खराब वाटत होतं, कारण त्यांच्या मनाच्या विरुद्ध जाऊन मी लग्न केलं होतं. मला त्यांना तोंड दाखवण्याची सुद्धा हिंमत नव्हती. पण तरी माझ्यावरती प्रसंग असा आला होता की मला त्यांना सांगावंच लागलं आणि मी माझ्या वडिलांना फोन केला. त्यांनी फोन उचलला. मी त्यांना सरळ सांगितलं की माझा नवरा असं असं म्हणतोय आणि तो गावाला जातोय, तो मला घेऊन जात नाहीये. तर माझ्या वडिलांनी शेवटी कितीही झालं तर ते आईबाप असता, त्यांना दया मुलांची येतेच. त्यांना माझी दया आली आणि त्यांनी त्याला फोन केला, त्याला समजवलं की तिला इथे ठेवू नको, तिला पण घेऊन जा. मग फोन केल्यानंतर थोडा तो घाबरला त्यांना आणि तो मला सोबत त्याच्या घेऊन गेला. गावाला गेले, गावाला थोडे दिवस चांगले गेले, थोडा चांगला राहत होता तो माझ्यासोबत. परत पैशाचं टेन्शन आलं की तो माझ्यासोबत भांडण करायचा. पण गावाला जाऊन थोडंसं बरं होतं, पण हळूहळू तेही परिस्थिती बदलली. सासू सासरे त्रास देत होते. नवरा रोज पिऊन यायचा, भांडण करायचा. त्याच्या डोळ्यासमोर गेली तरी तो माझ्यासोबत भांडण करत होता. त्याला मी नकोशी झाली होती. का असं करत होता मला नाही माहिती. पण मला विचार असा येत होता की ह्या तोच व्यक्ती आहे का जो माझ्यावरती इतका प्रेम करत होता आणि त्याच्याकरता मी माझे आई वडील सोडले. मग मला खूप टेन्शन आलं आणि एके दिवशी तर तो मला म्हणाला की बस आता मी तुझ्यासोबत राहू नाही शकत, मला तू डिवोर्स दे. आणि ते ऐकून मला खूप धक्का पोहोचला. असं तर मीही कंटाळली होती. मी तर विचार केला होता की मी फाशी लावून मरून जाते म्हणून. पण मग त्यानंतर मी माझ्या वडिलांना फोन केला आणि त्यांना सांगितलं की असं असं आमच्यामध्ये चाललं आहे, मला याच्यासोबत राहायचं नाही. ते देखील तिथे आले, त्यांनी त्यालाही समजवलं, मलाही समजवलं. पण कुठेतरी त्याच्या घरच्यांनी सल्ला केला होता आणि त्याचीही इच्छा तीच होती. त्यांची आपसमध्ये सलाह होऊन गेली होती. त्यांना मला तिच्यासोबत ठेवायचंच नव्हतं, त्याला मला सांभाळायचीच नव्हती. मग आमचा डिवोर्स झाला. माझे आई-वडील मला घेऊन आले. पण माझी परिस्थिती इतकी खराब झाली होती आणि माझी तशी परिस्थिती पाहून ते खूप घाबरत होते. शेवटी ते आई-वडील आहे, त्यांना दया येणारच आहे. मी दिवस दिवसभर झोपून राहायची. मी खूप डिप्रेशनमध्ये गेली होती आणि माझी अशी अवस्था पाहून माझे आई-वडील चिंता करत होते की आता हिचं कसं होईल म्हणून. आणि अशाच परिस्थितीत एक सोन्याचा दिवस उगवला आणि मला स्वामी सेवेबद्दल माहिती झाले. त्यानंतर मनुष्य थकून जातो ना आयुष्याला, तर त्याला देव दिसतो. तसं मला स्वामी दिसले आणि स्वामींची सेवा मी चालू केली. मी इतकी वेड्यासारखी स्वामींची सेवा चालू केली की मी फक्त आणि फक्त असं समजत होती की माझ्या आयुष्यामध्ये फक्त स्वामीच आहे, त्यांच्या अतिरिक्त कोणीच नाही. कारण मी पूर्णपणे डिप्रेशनमध्ये गेली होती आणि मी दिवस रात्र फक्त स्वामी सेवाच करत होती. चोवीस घंट्यामधून मी जेवढी झोपायची तेवढाच माझा वेळ जायचा, बाकी तर माझं स्वामी नामस स्वामींचं नामस्मरणच माझं चालू असायचं. आणि त्याच दरम्यान मी सहा महिन्यामध्ये मी एकशे आठपेक्षा जास्त स्वामीचरित्र सारामृताचे पारायण करून घेतले. मी दोन दोन तीन तीन वेळा दिवसामधून पारायण पूर्ण करायची. एक गुरुचरित्र पारायण माझे सहा महिन्यामध्ये अठरा वेळापेक्षा जास्त झाले. आणि त्याच दरम्यान माझे आई वडिलांनी एक विषय मला सांगितला की आमची इच्छा आहे की तुझं लग्न करावं. आणि मी पण त्यांना काही बोलली नाही. शेवटी मी सर्व स्वामींवरती सोडलं होतं, जे स्वामींना योग्य वाटेल तेच मी करेल. आणि तशाच दरमियान स्वामींवरती सोडलेलं सर्व कार्य माझं हे स्वामींनाच पाहायचं होतं. एका मुलाचं स्थळ आलं, आईबाबांना आवडलं. शेवटी मी तेच बोलली, स्वामींची जे इच्छा असेल ते मला काहीच बोलायचं नाही आहे, कारण मी आता घाबरत होती कोणतंही डिसिजन घ्यायला. पण एका ज्या मुलासोबत माझं लग्न नक्की झालं, त्याचे आई-वडील आणि त्याचा स्वभाव इतका चांगला की मला खरंच असा विश्वास होत नव्हता की असे सासू सासरे किंवा असा नवरा मला भेटू शकतो. पण ते स्वामी कृपेनेच झालं. आणि त्याच दरमियान माझं लग्न जेव्हा नक्की झालं होतं तेव्हा मी स्वामींना एकच बोलली होती की स्वामी, माझी फक्त एकच जिद्द तुम्ही पूर्ण करा की तुम्ही माझ्या लग्नामध्ये या. तुम्ही कोणत्याही रूपात या, पण तुम्ही माझ्या लग्नात या. खरंच मला अशी इच्छा आहे की तुम्ही माझ्या लग्नात यावे म्हणून. पण लग्नाच्या दरम्यान झालं असं ना की लग्नाच्या भागदौडमध्ये मला अशी आठवण नाही राहिली, पण मी स्वामींना बोलले होते ह्या शब्द आणि तो शब्द स्वामींनी माझा पाळला. ते मला केव्हा कळालं, जेव्हा मी माझ्या घरी गेली लग्न होऊन, तेव्हा मला माझ्या आईचा फोन आला होता की म्हणे बघ म्हणे तुझं लग्न होतं त्या दिवशी एक बाबा आले होते, त्यांनी भगवे कपडे घातले होते, त्यांच्या मोठ्या मोठ्या जटा होत्या, त्यांच्या हातामध्ये कमंडलू होतं आणि ते ना आपल्या घरातच बसले होते. जोपर्यंत तुझं लग्न झालं तोपर्यंत ते तू आपल्या घरात बसले होते. त्यांनी जेवण केलं आणि त्यानंतर ते निघाले आणि ते दक्षिणासुद्धा मागत होते, त्यांना दक्षिणाही दिली. आणि खरंच ते ऐकून मला इत इतकं रडायला आलं, इतकं रडायला आलं, म्हणजे मला खरंच असं वाटत होतं की मी जे शब्द बोलत होती ते प्रत्येक शब्द माझे swami aai ऐकत होते आणि प्रत्येक शब्द त्यांचा खरा ठरला. swami aai मला भेटायला आले. फक्त एवढंच की मी त्यांना म्हणजे नमस्कारसुद्धा करू शकली नाही किंवा त्यांना डोळ्यांनी पाहूसुद्धा शकली नाही. पण खरंच स्वामींनी माझं आयुष्य इतकं चांगलं केलं. मला माझ्या जीवनामध्ये घडलेल्या ज्या चुका आहे त्यांचा खरंच खूप पश्चाताप होतो. मी माझ्या आईबाबांना दुखवलं, मी एका चुकीच्या व्यक्तीवर ते विश्वास केला. पण स्वामी आले नसते तर माझ्या आयुष्याचं काय झालं असतं. मला खरंच स्वामींना मनापासून खूप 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 आभार बोलायचा आहे, कारण आज स्वामींच्या कारण मी इथे आहे आणि आज मी सुखी आहे. स्वामी समर्थ महाराजांच्या कारण आज माझा परिवार, माझे आई वडील आणि मी स्वतः खरंच सुखामध्ये आहे. ही सर्व स्वामींचीच दया आहे. स्वामी सेवेच्या कारण माझ्या आयुष्याचे सोने झाले. श्री स्वामी समर्थ. बघा किती सुंदर अनुभव होता ह्या ताईचा. एखादा व्यक्ती आपल्या आयुष्यात असा येतो की आपलं पूर्ण आयुष्य उद्ध्वस्त करून जातो आणि त्यानंतर जगण्याची सुद्धा इच्छा होत नाही. बऱ्याच वेळा आपला कोणावरतीच विश्वास राहत नाही, कोणासोबत बोलण्याची सुद्धा इच्छा होत नाही. पण अशा वेळेस जेव्हा स्वामी आपल्याला साथ देता आणि स्वामी आपला हात पकडता आणि स्वामींच्या कारण जे हिंमत आपल्याला मिळत असते ना, त्याची किंमतसुद्धा आपण देऊ शकत नाही. आणि आपण स्वामीचं नामस्मरण करतो ना, ते आपल्याला इतकं ताकद देत असतं की आपण कोणतीही परिस्थिती हे स्वामी नामस्मरणाने सहन करू इतकी पात्रता आपल्यामध्ये आपले swami aai आणतात. आणि अशी ह्या ताईंमध्ये स्वामींनी आणली. खरंच आजचा अनुभव खूप म्हणजे खूप सुंदर होता, कारण डिवोर्स झालेल्या व्यक्तीचं आयुष्य खरंच खूप खराब होतं. म्हणजे त्याची कल्पना कोणीच करू शकत नाही. ज्याच्यावरती हा प्रसंग येतो हे सर्व त्यालाच माहिती असतं. आणि तशा परिस्थितीमध्ये स्वामी त्याला सांभाळतात ना, ते त्याच्याकरता खरंच खूप मोठी गोष्ट आहे. आजचा अनुभव खरंच मनाला स्पर्श करणारा होता आणि खूप सुंदर होता. कसा वाटला तुम्हाला आजचा अनुभव नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. तुमचेही असेच काही अनुभव असतील तर तुम्ही तुमचे अनुभव सांगू शकतात. मी व्हॉट्सअप लिंक देईल डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तुम्ही जॉईन होऊन तुमचे अनुभव सांगू शकतात. ग्रुपला बरेचसे लोक जॉईन होत आहे. फक्त स्वामींना एकच प्रार्थना करते की असे अनुभव तुमच्या सर्वांच्या समोर येऊ द्या की ज्याच्या कारण एकही जरी सेवेकरी सेवेमध्ये जुळला आणि त्याला अनुभव आला, त्याची पुण्याई तुम्हाला लाभे आणि तुमच्या जीवनाचं सोनं हो, अशी स्वामींना प्रार्थना करते. जास्त वेळ न घेता आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण. स्वामी समर्थ महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो अशी माझ्या स्वामी आईंना प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.